माजी केंद्रीय मंत्री नामदार श्री रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वात व लोकप्रिय, कर्तव्यदक्ष, निराधार शेतकरी कामगारांचे आधार म्हणून ओळखले जाणारे आमदार नारायण कुचे साहेब यांच्या विशेष सहकार्याने सागरवाडी गावातील इमारत व बांधकाम कामगार कल्याण महामंडळ अंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना सुरक्षा संच पेटी वाटप करण्यात आली. या सुरक्षा संचामध्ये संदूक, स्टील डबा, सोलर बॅटरी बॅग, चटई, कामगारांचे ड्रेस, हेल्मेट, पाण्याची बाटली, मच्छरदाणी व इतर सुरक्षा असलेले सामान आहे. आमदार नारायण कुचे साहेब नेहमी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना गरिबांपर्यंत जाऊन लाभ देत असतात. सदर योजनेचा घरपोच लाभ दिल्याबद्दल कामगार व इतर नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. सर्व लाभार्थी यांनी आमदार नारायण कुचे साहेबांचं आभार मानले. यावेळी सरपंच जादूसिंह जारवाल, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेहमी कोणत्या ना कोणत्या योजनेतून आमदार महोदय अत्यंत नियोजन पद्धतीने गरिबांपर्यंत लाभ देतात. कोणत्याही गरीब व पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहता कामा नये, ही भूमिका आमदार नारायण कुचे साहेबांची असती. सदैव गरीब, शेतकरी, निराधार कामगार यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून लाभ देणाऱ्या महाराष्ट्रामध्ये एकमेव आमदार नारायण कुचे साहेब आहे.